श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपलं सुनेत्रा लाईफस्टाईल हे चॅनेल सुद्धा अवश्य बघा. त्यावर मी विविध प्रोडक्ट सुद्धा आता ठेवलेले आहेत. ब्युटी प्रोडक्ट्स आहेत, गाऊन आहेत, अनेक साऱ्या व्हरायटी तुम्हाला तिथं बघायला मिळतील. त्यामुळे त्याही चॅनलला व्हिजिट द्या. सुनेत्राज लाईफस्टाईल चॅनलची लिंक वाटलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर जाता येईल. आता आज मी पोटलीचा व्हिडिओ खास घेऊन आलेले आहे की घरात कोणत्या कोणत्या पोटल्या कशा कशासाठी असाव्यात आणि या सगळ्या सिद्ध केलेल्या आणि त्यात मोजक्या ज्या वस्तू हव्या आहेत त्या वस्तू घालून या सिद्ध केलेल्या पोटल्या आहेत. मी ते सिद्ध करतानाचे व्हिडिओ घेत नाही कारण ते चुकीचं आहे. सिद्धी करताना आपण ती दाखवू नये कुणाला, म्हणून मी ते दाखवत नाही. मात्र सिद्ध केलेल्या पोटल्या आहेत. सगळ्यात पहिली आहे कुबेर पोटली, जी आपल्याकडून हजारो घरामध्ये गेलेली आहे. आता ही कुबेर पोटली घरात आली की तुम्हाला धन धनाची कमतरता जी भासते ती भासणार नाही. साक्षात कुबेर देवता तुमच्यावर प्रसन्न होतील. ही पोटली घरी आली की ह्याला उघडायची नाही, अशीच ठेवायची. प्लॅस्टिक काढायचं, पोटली हातात घ्यायची, देवासमोर ठेवायची, लाल कुंकू लाल फूल पूजा करायची. घरात, दुकानात, फॅक्टरीत, तिजोरीत, लॉकरमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये तुम्हीही स्थापित करू शकता. तुमच्या भावाला वगैरे तुम्ही गिफ्ट सुद्धा देऊ शकता. अशी ही कुबेर पोटली आहे. त्यानंतर आहे हनुमान कृपा पोटली. हनुमानाची कृपा नको असं एकही व्यक्ती या जगामध्ये नाही. हनुमान पोटली घरी आली की त्याला सेंदूर म्हणजे केशरी शेंदूर, पिवळे फूल आणि पूजा करायची. वाहन म्हणजे वाहनामध्ये ठेवू शकता, घरात ठेवू शकता, दुकान किंवा फॅक्टरीमध्ये स्थापित करू शकता. त्याच्यावर त्यांनी मंत्र दिला आहे, तोही म्हणायचा आहे. हनुमान पोटली ही तुम्हाला वाहन दुर्घटना, घरातले येणारी संकटे, दुकानात येणारी संकटे, फॅक्टरीत कुठले धोके येऊ नयेत म्हणून ही तुम्हाला स्थापित करायची आहे. आता त्यानंतर आहे शनी कृपा पोटली. सगळ्यांना माहिती आहे शनीचे वर्ष आहे, सगळ्यांच्या घरात ही पोटली असली पाहिजे आणि साडेसाती आहे त्यांच्या तर असलीच असली पाहिजे. शनीचे वर्ष आहे, मी तर माझ्या घरात ही ठेवलेलीच आहे, तुम्हीही ठेवा. तर शनीच्या शनीच्या शनी के शुभ प्रभाव म्हणजे शनीच्या शुभ प्रभावासाठी व्यक्ती जीवनात सगळ्या प्रकारची सुख प्राप्त करण्यासाठी म्हणजे शनीचे शुभ प्रभाव तुमच्यावर पडावेत आणि शनीची कृपा व्हावी म्हणून ही शनी पोटली आहे, ही तुम्ही ठेवा. त्याच्यावर शनीचं यंत्र पण दिलेलं आहे जे तुम्हाला घरात किंवा दुकानात ठेवायचं आहे. शनी पूजेची पोटली पूजास्थान किंवा घर किंवा दुकान, फॅक्टरी किंवा कॅश बॉक्समध्ये स्थापित तुम्ही करू शकता. शनीची पोटली अवश्य घ्या. त्याचप्रमाणे बगलामुखी पोटली का गरजेची आहे? शत्रुनाशक, वादविवाद, संकट म्हणजे विजयापासून शत्रूंपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि संकटापासून मुक्ती मिळते आणि विजय प्राप्त होतो. संकट निवारण पोटली, पिवळे कुंकू पिवळे फूल यानं पूजा पूजा करायची. घर, दुकान, फॅक्टरी यामध्ये स्थापित करायची. तुमचं शत्रू तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाहीत. त्यानंतर आहे महालक्ष्मी धनप्राप्ती पोटली. महालक्ष्मी पोटली जी आहे, लाल कुंकू लाल फूल पूजा करा, घर, दुकान, फॅक्टरी यामध्ये ठेवून टाका. ही कुबेर पोटली आणि धन महालक्ष्मी पोटली दोन्ही घेतल्या तरी चालतील. आता आहे ते महामृत्युंजय मोटली, महामृत्युंजय पोटली. आता ही कशासाठी आहे महामृत्युंजय पोटली? सर्व रोगांवर किंवा कष्टांवर निवारण करण्यासाठी. म्हणजे घरामध्ये खूप रोगराई आहे, सतत तुमच्यात कुणीतरी आजारी पडतं किंवा खूप कष्ट चालू आहेत आयुष्यात, काय करावं कळत नाहीये, अशा सगळ्यांसाठी ही पोटली लाभदायक आहे. आता ही पूजा कशी करायची तर फक्त फूल हळद कुंकू व्हायचं आणि तुम्हाला याची पूजा करायची आहे. महामृत्युंजय पोटली याचं नाव आहे. सर्व रोगनाशक निवारण पोटली म्हणजे सगळी दुःख तुमच्या आयुष्यात घालवण्यासाठीची पोटली. त्यानंतर आहे श्री धनलक्ष्मी कुबेर पोटली. ही सुद्धा तुम्हाला धनप्राप्ती, ऐश्वर्य, सुख समृद्धी फलदायक पोटली आहे. धनलक्ष्मी पोटलीच्या मागे यंत्र सुद्धा आहे. तर ओम ह्रीम श्रीम क्रीम श्रीम कुबेराय लक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि धनलक्ष्मी कुबेर पोटलीला लाल कुंकू लाल फूल पूजा करायची. घर, दुकान, फॅक्टरी किंवा कॅशबॉक्स मध्ये स्थापित करायचं. तर अशा प्रकारे या पोटल्या आहेत. त्याप्रमाणे ही आहे ओरिजिनल रुद्राक्षाची माळ. श्रावण महिना आलेला आहे, शंकरासाठी म्हणजे शंकरांचा हे करण्यासाठी जप अवश्य घ्या. पारद शिवलिंग सुद्धा श्रावणाच्या आत आत्ताच ऑर्डर करा, म्हणजे तुमची ऑर्डर श्रावणाच्या आत सगळ्यांच्या ऑर्डर पोहोचतील. पारद शिवलिंग आणि रुद्राक्ष माळ, पारदा पारद शिवलिंगाच्या भोवती रुद्राक्षाची माळ गुंडाळून ठेवायची आणि एक जपासाठी घ्यायची. त्याचप्रमाणे अयोध्या तुपाच्या वाती आता आपल्याला श्रावण महिना सणवारामध्ये लागणारच आहेत. तर या तुपाच्या वातींमध्ये पन्नास वाती असतात. हे बघा, पन्नास वाती असतात तुपांच्या, प्युअर तुपाच्या. यामध्ये कुठल्याही प्रकारचं व्हॅक्स म्हणजे हे नाहीये, मेण नाहीये, तर प्युअर आहे, एकदम प्युअर आहे. आणि सगळ्यात शेवटची आणि मला खूप फायदा मिळालेली, सगळ्याचाच मला फायदा झालाय, तरीही सांगते की प्रत्येकाकडे असावे ते हे कुबेर ए टी एम कार्ड, जे मी स्वतः कस्टमाइज केलेलं आहे. हे बघा, ह्याच्यावर सिम्बॉल सुद्धा आहे आणि ह्याच्यावर यंत्र सुद्धा आहे, ह्याच्यावर नंबर आहेत. हे रोज आपल्याला चांट करायचे घरी आल्यावर. सहाशे वीस, सहाशे पंधरा, सहाशे सत्तावन्न, एकतीस सोळा, एक एक्क्याऐंशी, सहाशे एक्कावन्न, ब्याण्णव वीस, नव्याण्णव सहासष्ट, श्रीम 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 काउंट काउंट नाऊ असं याच्यावर लिहिलेलं आहे. ओम क्लीम कृष्णाय नमः कुबेर कार्ड आणि हे सिम्बॉल आहे बघा, ह्याच्यामुळे तुमच्याकडे रोज हातात घ्यायचं, तुमची विश मागायची, ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणायचं, खिशात ठेवायचं, तिजोरीत ठेवायचं, एक खिशात एक तिजोरीत ठेवा. पती पत्नी दोघं कमवत असाल तर दोघांकडेही ठेवा. मॅजिकल रिझल्ट देणार आहे कुबेर कार्ड आहे, याला साधं समजू नका. खरंच याचा इफेक्ट होतो पैशासाठी, बाकी कुठल्या गोष्टीसाठी नाही. पैसा प्राप्ती म्हणजे धनप्राप्ती आपल्याला वाढवायची असेल तर कुबेर कार्ड अवश्य जवळ ठेवा. तर त्याचप्रमाणे हा लोबान धूप आहे आणि तुम्हाला परवा दाखवल्याप्रमाणे बांबूलेस अगरबत्ती ज्या सहसा कुठं मिळत नाहीत, ज्याला बांबूची काडी नाही, सहा फ्लेवरमध्ये आहेत, धूप स्टिक आहेत महाराजांसाठी, हिना अत्तर आहे, गोमूत्र आहे, केशर टिळा, चंदन टिळा, हे सगळं काही उपलब्ध आहे. गंगाजल, प्युअर गंगाजल आपल्याकडे मिळेल. खूप कमी किमतीत या वस्तू आहेत, कुठल्याही वस्तू जास्त महाग नाहीत. सेवा म्हणून या मी करत आहे आणि चार पैसे मलाही फायदा होत आहे. असं बिलकुल खोटं मी बोलणार नाही की मी हे असंच करते आहे. दोन्ही आहे, एक सेवाही घडत आहे आणि लोकांना फायदाही होत आहे आणि मलाही फायदा होत आहे. तर आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर काय करायचंय, लाईक शेअर सबस्क्राईब करायचंय. आता ज्या वस्तू दाखवल्या त्याची ऑर्डर करायची असेल खाली दिलेल्या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेजच करायचा. उशिरा का होईना रिप्लाय येईल. या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये कशाचीही किंमत विचारायची नाही, किंमत मी या ठिकाणी सांगणार नाही, तर ती व्हॉट्सअपला सांगेन. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.